i <laughs> ऐश्वर्या ऐश तुमचं नाव ऐश्वर्या म्हणून टाळ्या नाही कोकणातून टाळ्या घ्यायला व्हायचा नाईच्या वाटीत घट्ट घट्ट द्यायत गौरवरावांचं नाव घेत मंगळागौरूच्या वेळी असू द्या बैया कुणाचं का व्हायचं वाजवा टाळ्या महिन्यांसाठी

हा आणि हो का ना कुणाला बघायला काय करता पुढे या काय नाव तुमचं येत नाही तुम्हाला हो का ना बर काय प्रॉब्लेम नाही पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला यांचं यांचं नाव घेते सुवासनीच्या पंक्तीला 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 वाजला काय जय मला पिवळ साडेतीस किंवा लादल लागायचं हा तुमचं नाव हा आणि हो खाना बया बरा ते म्हणतात ना ढवळ्या शेजारी पोळ्या बांधला वाढलाय पण गुड लागला यायच होईल पुढं सारखं काय प्रॉब्लेम नाही पेड्यात पेडा चिकलीतला पेडा यांनी यांनी मारला खडा मुली मारला खडा म्हणून चांगला आमचा चिखलीतला पेडा, पेडा, चिक्लिकला पेडा, चिक्लिकला पेडा यान्नी यान्नी खडा म्हणून जमला आमचा खरं सांगा आमच्या राहुल भाऊने खडाच मारला होता का दगड मारला खडा ना तुम्ही वैनी तुम्ही असं म्हणले राहुलचं नाव घेते हो

बँडवाले सोळा लग्नात जेवण का नाही ते महत्वाचे आता काल होता लग्न लग्नात होता बँडवाला विकी रावांचं नाव घेते झुकी घेणे सात केंद्र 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 भाई चिकली मधील दूध केंद्र आणि माझ्या नशीब पडले योगेश काळो बेंद्र वैर काय म्हणला भाऊजी खरंच लई काय म्हणलं काय असू द्या तर त्यांच्यामुळे तुम्हाला मी डायरेक्ट सेल फायनल असा जर कोणाचा हटके उखाना असला ती म्हणली भाई काळे पण फायदा झाला मला

पेटवती नसता टाळ्या वेळ तुम्ही अवघ्या तरी मी तुम्हाला सेट महिन्याला घेतो जोरात टाळ्या वेगळी अरे ते का म्हणजे बिली चलई 우와! <laughs>

你看呢

टाळा होता होईच ती मित्र भया नटून टटून काठी मागे बसरा केला मंदिर गजरा दटून आलं पाहिजे कचरा बिचरा घालून आलं पाहिजे माहिती का कारण आपल्यासाठी आजचा दिवस हा आपला आहे शंभर टक्के आरक्षण आहे त्याचं टेन्शन घ्यायचं नाही टेन्शन द्यायचं नाही बिंदास नटून धटून यायचं खेळायचं कसं वाटतं वेगळी बघा किती छान वाटतंय वेगळी आणि तुमचं नाव भाग्यश्री दीपक पुरे तुम्हाला घ्यायला लावतो भाग्यश्री वेगळी तुम्हाला दादांबद्दल काय वाटतं बद्दल काय वाटतं काय सांगाल तुम्ही त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम ठेवला तुमच्यासाठी

हा आणि उकाना दत्ताच्या बरोबरला हरवे असते बाकी बाबाजी रावांचं नाव घेते तुमचं महाराज काय आहे माझा लाल मणी कोल्हे काळे मणी जोडले यांच्या यांच्यासाठी सुखाचे माहेर सोडले लाल मणी तोडले काळे मणी जोडले बाबूजीरावांसाठी सुखाचे माहेर सोडले माझा काय म्हणजे रमेश कांबळे हा आणि उखाना גם בן שלמה המצאנה עומדת, שאתה אומר, שאתה אומר, שאתה אומר, שאתה אומר, שאתה אומר.

लग्नाला किती दिवस आले तुमच्या लग्नाला किती दिवस झाले तुमच्या पुढे सध्या चाळीस चाळीस वर्ष झाली दुसऱ्याचे लग्न किती केली म्हणजे दुसऱ्याच्या लग्नाला किती वेळा केले सुना सुनाली कि बाकीच्या लग्नाला फक्त जाऊन खायचंच काम केलं मंगळसूत्राच्या दोन वाट्या माहेरची खून यांचं यांच नाव घेते यांची यांची सून कदमांची सून महत्व हा आणि हो का ना